नमस्कार, मी आणि एलॉन मस्क जर एकत्र आलो तर जग जिंकेल. मला पंतप्रधान व्हायचंय, मला राष्ट्रपती व्हायचंय, सलमान खान अजून अंड्यातच आहे, असे विविध स्टेटमेंट करणारे अभिनेता आणि नेता म्हणजे अभिजित बिचुकले. आता अभिजित बिचुकले हे आधीसुद्धा बिग बॉसमध्ये आलेले आहे, जसं की तुम्ही थंबनेल पाहिलेलं आहे. परंतु मागचं season Bigg Boss Marathi season पाच हे अतिशय गाजलं, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि आता नवीन बातमी येते की अभिजित बिचुकले आपल्याला मराठी big boss सीझन सहामध्ये दिसू शकतात. चला संपूर्ण चर्चा करूया आणि अजून भरपूर मोठमोठे कलाकार सुद्धा येणार आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर big boss फेम सुद्धा म्हणूया किंवा नेता सुद्धा म्हणूया किंवा अभिनेता सुद्धा म्हणूया. आता जर नेत्याची गोष्ट केली तर विविध शहरातून अभिजित बिचुकले हे लढलेले आहेत. नक्कीच ते अजून एकदाही विजयी झालेले नाहीये, साताऱ्याचे ते आहेत आणि नक्कीच त्यांनी वेगवेगळ्या निवडणुका, विधानसभा, लोकसभा निवडणूक ते लढून झालेले आहेत. आता पक्षांतर भरपूर झालेले, तर अभिजित बिचुकले काही करू शकतात, त्यामुळे त्यांचं हे एकत्र समानच पकडू आपण. आणि त्यानंतर जर कधी अभिनेता म्हणलं तर big boss मराठीसुद्धा केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे हिंदीसुद्धा केलेलं आहे. आता मराठीमध्ये जर सांगायचं झालं तर त्यांनी big boss सीझन दोन दोन केलेलं आहे त्यांनी, आणि हिंदीमध्ये सांगायचं झालं तर big boss marathi सीझन पंधरा त्यांनी केलेलं आहे. आता दोन्ही सीझन त्यांनी भरपूर गाजवले, विजय झालेले नाही आहे. दोन्ही सीझन जे त्यांनी खेळले त्याच्यामध्ये ते विजय झालेले नाही आहे, परंतु भरपूर सीझन, भरपूर टी आर पी त्यांच्यामुळे या बिग बॉसला आलेली आहे. आता जर आपण हिंदीमध्ये जर यायचं झालं तर rakhi sawant आणि बिग बॉसमधील विविध कलाकार त्यांचे त्या सीझनमधले आणि अभिजित दादा आपले भरपूर तुफान गर्दी धिंगाणा त्यामध्ये झालेला आहे त्या सीझनमध्ये. आणि जोडी जर सांगायचं झाले तर rakhi sawant आणि अभिजित बिचुकले यांची जी टक्कर दाखवण्यात आली होती ती सुद्धा अत्यंत कडक होती, त्यावर भरपूर टी आर पी कमावली. आणि त्यानंतर सलमान खानसोबत जे वादावादी दाखवण्यात आलेली होती ती तर अत्यंत कडक होती. आणि त्यानंतर बाहेर पडल्यानंतर सुद्धा अभिजित दादानं भरपूर स्टेटमेंट दिले, जसं की मी तुम्हाला ते स्टार्टिंगलाच सांगितलं की सलमान खान अजून अंड्यातच आहे, अजून भरपूर गोष्टी त्याला शिकायच्या आहे, असे भरपूर स्टेटमेंट हे अभिजित भाऊनं दिलेले आहेत. आणि मराठीमध्ये सुद्धा अभिजित दादानं big boss गाजवले. तर आता बातमी येते की नवीन पर्वात big boss marathi सीझन सहामध्ये आपल्याला अभिजित दादा दिसू शकतो. आता त्याचं जर सांगायचं झालं तर big boss सीझन पाच हे अत्यंत गाजलेलं होतं आणि त्यामध्ये जे कलाकार आहेत म्हणजे त्याच्यामध्ये सुपरस्टारसुद्धा होते, त्यामध्ये रील स्टारसुद्धा होते. थोडक्यात नावं सांगायचं झाले तर वर्षा उसगावकर ताई होत्या, त्यानंतर अभिजित दादा होता, त्याच्यानंतर पॅडी दादा, त्याच्यानंतर डी पी दादा, त्याच्यानंतर आर्या, त्याच्यानंतर अंकिता, असे विविध कलाकार, सूरज जो विजेता झाला त्यावर सुद्धा भरपूर कॉन्ट्रोवर्सी झालेली आपण असं म्हणू शकतो की सूरज सूरज जो आहे तो विजय झाला नव्हता पाहिजे, सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलं, भरपूर धिंगाणा मागच्या सीझनमध्ये दिसला आणि bhaucha dhakka Riteish भाऊ होते आणि टी आर पी ही सर्वात जास्त आतापर्यंत मराठीमध्ये मागच्या सीझनलाच मिळाली. जवळपास पाच सव्वा पाच पाच आणि साडेपाचपर्यंत पाच पॉईंट पाचपर्यंत गेलेली होती. तर नक्कीच मागचं सीझन एवढं गाजल्यानंतर आणि जर आपण एक बघितलं तर मागच्या सीझनमध्ये rakhi sawantसुद्धा शेवटी शेवटी एका एपिसोडसाठी आलेली होती पाहुणे म्हणून. आणि त्याच्यामध्येच आता अशी बातमी समोर येते की अभिजित बिचुकले हे सुद्धा आपल्याला संपूर्ण सीझनमध्ये दिसणार आहे, स्पर्धक म्हणून दिसणार आहे. त्यामुळे अत्यंत धिंगाणा होण्याची शक्यता आहेच. आणि त्यासोबत अशी सुद्धा बातमी येते की rakhi sawantसुद्धा आपल्याला मराठी big boss सीझन सहामध्ये दिसू शकते, rakhi sawantसुद्धा दिसू शकते अशी बातमी येते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, big boss marathi सीझन सहा कधी येणार? आता हे अवलंबून आहे हिंदीवर. मागच्या वेळेस मराठी big boss हे शंभर दिवसाचं होतं पर आणि एवढी टी आर पी असून पण हिंदी सुरू झाल्यामुळे ते फक्त सत्तर दिवसाचं करण्यात आलं आणि लगेच विजेते विजेता घोषित करण्यात आला. परंतु आता जर सांगायचं झालं तर चोवीस ऑगस्टला हिंदी येते, हिंदी हे चोवीस ऑगस्टला आहे आणि त्याच्या आसपास आपल्याला मराठी सीझन दिसू शकतं परत एकदा. आता ह्या हिंदीच्या टी आर पीवर अवलंबून असू शकतं. जर कधी याची टी आर पी मागच्या सारखीच जर कधी डल निघली तर लवकरात लवकर रिलीजसुद्धा करू शकता आपलं. आणि आता स्पर्धक वगैरे निवडणं सुरू झालेलं आहे अशी माहिती मिळते आणि वेगवेगळे मोठमोठे कलाकारसुद्धा, म्हणजे जे मागं जे सिस्टीम होतं की काही सुपरस्टार काही रील स्टार, तर त्याच प्रकारचं समीकरण आपल्याला ह्या सीझनमध्ये सुद्धा दिसणार आहे. होस्ट जे मागच्या वेळेस आपण बघतोय की दुसऱ्या किंवा तिसऱ्या पर्वामध्ये आपल्याला महेश मांजरेकर सर दिसले होते आणि पाचव्या सीझनमध्ये आपल्याला रितेश भाऊ दिसले पहिल्यांदा आणि भरपूर टी आर पी त्या सीझनला आली. आणि आता ह्या सीझनमध्ये सुद्धा आपल्याला रितेश भाऊच होस्ट करताना bhaucha dhakka आपल्याला दिसणार आहे. तर ही होती big boss marathi सीझन सहाची थोडीफार माहिती की अभिजित बिचुकले आपल्याला सहामध्ये दिसू शकतात. तर तुम्ही त्यांचं सीझन पाहिलेलं आहे का? अभिजित दादा तुम्हाला आवडतात का? नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल आणि तसेच नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, thanks या बटनाचा वापर करा. धन्यवाद.